सुरू झालेला प्रवास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत गेला. आमचे आमदार कैलास पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, आता दोन टर्म आमदार झाले. सामान्य माणसाचं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे यावं ह्या भूमिकेतनं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढतोय. ही का म्हणतोय मी, कारण माझी बायको निवडणूक लढवत नाही ना कैलास पाटलाची बायको निवडणूक लढवत नाही, कुणीही आमचे नातेवाईक सुद्धा निवडणूक लढवत नाहीत. आता सगळे कार्यकर्ते. आणि आजच नाही, दोन हजार सात ला मी तेवीस वर्षाचा होतो फक्त, त्यावेळेस गोदावरीताई केंद्रे यांना मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलत दोन हजार सात ला, फक्त तेवीस वर्षाचा होतो. जरा त्या मल्लू पाटलांनी निरोप पाठवा, तेवीस वर्षाचा होतो. पण मी सात पासून आजपर्यंत एकही निवडणूक माझ्या कुटुंबातल्या एकाही माणसानं लढवली नाही. आणि राणा पाटा पाटलाच्या घरातल्या एकाही माणसानं निवडणूक सोडली नाही. ओमराजे जसं सर्वसाधारण सामान्य महिलेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायलंय, तसं आपण सुद्धा अर्चनाताईला न करता सर्वसामान्य महिलेला अध्यक्ष करू. हाय का हिंमत? एकाची हिंमत नाही. मग कुणाच्या तरी बायकोला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करण्यासाठी ती बाजू निवडणूक लढवते.
अधिकार आपण निर्भीडपणे निस्वार्थ भावनेने कुठली अपेक्षा न ठेवता केवळ आणि केवळ निश्चल मनाने आपण आम्हाला सर्वांनी या मशाल चिन्हावरचे बटन दाबून विजयी करावं, मी एवढंच आवाहन करतो. आणि तुम्हाला माझ्या उमेदवाराची एवढी गरज देतो, माझे हे जे दोन्ही उमेदवार आहेत ते निवडून गेल्यानंतर तुमच्याकडे पाठ नव्हे, पाठ फिरून न जाता पाठीचे खंबीरपणे वरून तुमच्याची समाजसेवेचे व्रत हाती घेतल्याशिवाय राहणार नाही.